अंमली पदार्थांच्या शोध मोहिमेसंदर्भात पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी दिलेल्या सूचनानुसार अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने मोठी कार्यवाही केली आहे. अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की अंबरनाथ परिसरातील बंद DMC कंपनीच्या मागे एक व्यक्ती Ganja विक्रीसाठी येणार आहे. यावरून तपास करून दोन पंचांसोबत छापा मारण्यात आला. या छाप्यात आरोपी मनोज रामप्रसाद यादव याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 1 किलो Ganja जप्त करण्यात आलाय व 14,000 रुपयांच्या किमतीचा हा Ganja जप्त केलाय. या कार्यवाहीत पोलीस आयुक्त, ठाणे शहर पोलीस सहआयुक्त, अप्पर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे, पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, काजरी काळदाते, डीबी पथकाचे अंमलदार संजय चव्हाण, हेमंत पाटील, दत्ता जाधव, सचिन जाधव, सूर्यवंशी मुंडे आणि संजय जोशी यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले.
अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये DMC कंपनीच्या बॅक साईडला आम्हाला गोपनीय बातमीदारामार्फत एक माहिती मिळाली होती की सदर ठिकाणी एक व्यक्ती Ganja घेऊन येणार आहे. त्या अनुषंगानं आम्ही छापा कारवाई करण्याचा एक प्रयत्न केला. त्यासाठी माझ्या कार्यालयातून त्यांना परवानगी देण्यात आली. त्या अनुषंगानं आम्ही छापा कारवाई केली. त्यामध्ये मनोज रामप्रसाद यादव या आरोपीकडे 2 किलो Ganja आम्हाला प्राप्त झालेला आहे. एकूण 2 किलो Ganja पकडलेला आहे. तो 14,000चा मुद्देमाल आहे. सदर टीममध्ये पोलीस निरीक्षक गुन्हे श्री शिंदे साहेब, त्याचबरोबर डीबी पथकाचे अधिकारी, सदरची माहिती जी आहे ते हेमंत पाटील नावाचे आमचे डीबी कर्मचारी आहेत, त्यांना मिळालेली होती. त्यांच्या या इन्फॉर्मेशनवरून आमचे API Kajari साहेब आणि त्यांच्या टीम मार्फतीनं सदरची कारवाई केलेली आहे.